आपला पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या ठिकाणास महाराष्ट्रातील चेरापुंजी असे म्हणतात? A Matheran, B Amboli, C Ramtek, D Lonavala. आपले उत्तर आहे बी आंबोली. प्रश्न दुसरा, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी दैनिक सरासरी तापमान कक्षा जास्त आहे? A Alibag, B Pune, C Kolhapur, D Nagpur. आपले उत्तर आहे डी नागपूर. प्रश्न तिसरा, महाराष्ट्रात नैऋत्य मोसमी वाऱ्यापासून पडणाऱ्या पावसाचे प्रमाण किती आहे? ए पासष्ट टक्के, बी पन्नास टक्के, सी पंच्याऐंशी टक्के, डी शंभर टक्के. आपले उत्तर आहे सी पंच्याऐंशी टक्के. प्रश्न चौथा, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याचा पर्जन्य छायेच्या क्षेत्रात समावेश होतो? A Sangli, B Ahmednagar, C Solapur, D वरील सर्व. आपले उत्तर आहे डी वरील सर्व. प्रश्न पाचवा, जागतिक व्याघ्र दिन केव्हा साजरा करण्यात येतो? ए एकवीस जुलै, बी एकोणतीस जुलै, सी एकोणतीस सप्टेंबर, डी एकवीस सप्टेंबर. आपले उत्तर आहे बी एकोणतीस जुलै. प्रश्न सहावा, महाराष्ट्रातील पहिले पक्षी अभयारण्य कोठे आहे? A Kolhapur, B Sangli, C Raigad, D Thane.
आपले उत्तर आहे सी रायगड. प्रश्न सातवा, झुडपी व काटेरी वनात खालीलपैकी कोणता पक्षी आढळतो? ए माळढोक, बी हरियाल, सी घुबड, डी मोर. आपले उत्तर आहे ए माळढोक. प्रश्न आठवा, महाराष्ट्रात सर्वात कमी वनाखालील क्षेत्र कोणत्या विभागात आहे? A Vidarbha, B Konkan, C Marathwada, D Nashik. आपले उत्तर आहे सी मराठवाडा. प्रश्न नववा, महाराष्ट्र राज्यात कोणत्या जिल्ह्यामध्ये अरण्याची टक्केवारी सर्वात जास्त आहे? A Sindhudurg, B Gadchiroli, C Aurangabad, D Solapur. आपले उत्तर आहे बी गडचिरोली. प्रश्न दहावा, कोणत्या झाडाचे लाकूड आगपेट्यांच्या काड्या बनविण्यात वापरले जाते? ए सागवान, बी साल, सी पॉपलर, डी निलगिरी. आपले उत्तर आहे सी पॉपलर.